अलमट्टीची उंची वाढविल्यास निम्मे पश्चिम महाराष्ट्र पाण्याखाली जाणार अशी भीती कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचे सर्जेराव पाटील यांनी व्यक्त केली. कर्नाटक सरकारने घेतलेल्या अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याच्या निर्णयामुळे सांगली, कोल्हापूरसह निम्मे पश्चिम महाराष्ट्र पाण्याखाली जाणार असल्याची भीती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. याबाबत सर्जेराव पाटील यांनी महापुराबद्दल संभाव्य स्थितीची जाणीव करून दिली.
कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती, मी सर्जेराव पाटील. आपल्याकडं या समितीमध्ये सेवानिवृत्त अधिकारी आहेत. पाच वर्ष झालं आम्ही सातत्यानं महापुरावरती काम करत आहोत आणि आम्ही वेळोवेळी शासनाला, प्रशासनाला जागं करण्याचं सुद्धा काम करत आहोत की पूर यायच्या आधीसुद्धा कल्पना आम्ही मा प्रशासनाला दिली आहे. परंतु या ठिकाणी आता अलमट्टीने उंची वाढवण्याचा जो विषय घेतलेला आहे तो फारच डोकेदुखी डोकेदुखी होणार आहे सांगलीकरांसाठी, कारण पूर्ण सांगली पाण्याखाली जाईल अशी भीती या ठिकाणी आहे. पाचशे एकोणीस साठलाची परिस्थिती निम्मी सांगली पाण्याखाली जाते, तर पाचशे चोवीस पॉईंट साठ मीटर जर वर उंची वाढवली तर या ठिकाणी पूर्ण सांगली पाण्याखाली जाण्याची धोका धोका निर्माण झालेला आहे. कारण अलमट्टीनं ह्या वेळेला आमच्या प्रशासनानं सांगूनसुद्धा अलमट्टीनं विसर्ग पुढं वाढवला नाही, पाणी अडवून ठेवलं आणि त्याचा परिणाम सांगलीकरांना या ठिकाणी पुराच्या परिस्थितीत भोगावा लागला. अचानक येणाऱ्या पुरामुळं सांगलीकरांचं या ठिकाणी पन्नास हजार कोटीचं नुकसान झालेलं आहे. ते भविष्यात होऊ नये म्हणून प्रशासनानं यावेळेला अलमट्टीला सुप्रीम कोर्टात खेचलं पाहिजे, सुप्रीम कोर्टात आपलं प्रशासन गेलं पाहिजे. या ठिकाणी त्यांना तेलंगणाच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं निकाल विड्रॉ केलेली आहे केस. यामध्ये तेलंगणाने तेलंगणाला सांगितलेलं आहे तुमचं पाणी तुम्हाला मिळेल, परंतु अडवणूक होणाऱ्या पाण्याचा वापर कर्नाटकमधल्या लोकांना होत आहे, त्यामुळे तुम्ही अडवणूक करू नका. त्या पद्धतीने ती केस विड्रॉल जरी झाली असली तर भविष्यात महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी गंभीर दखल घेऊन आपली याचिका दाखल करणे गरजेचं होतं. परंतु महाराष्ट्र अजूनसुद्धा या ठिकाणी निवांत झोपेच्या अवस्थेत आहे. त्यांना उठवण्याचं काम आम्ही वेळोवेळी या ठिकाणी करत राहू आणि सांगलीकरांना न्याय देण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढत लढा देत राहू. धन्यवाद.
तज्ज्ञांच्या अनुषंगाने दोन हजार पाचचा महापूर देखील अलमट्टीची उंची पाचशे एकोणीस मीटरपर्यंत नेल्यामुळेच आला होता. त्यामुळे कोल्हापूर व सांगली येथील मंत्र्यांनी देखील या धरणाची उंची वाढविण्याच्या निर्णयावर आवाज उठविला आहे. महाविकास आघाडी सत्तेत असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जयंत पाटील जलसंपदा मंत्री होते, त्यावेळी त्यांनी व कर्नाटक सरकारने मिळून एक व्यवस्था राबविली होती व त्यामुळे पुराची जोखीम त्यावेळी टाळता आली. सध्याच्या सरकारने देखील हीच व्यवस्था राबवावी असे जनतेतून म्हणणे येत आहे. Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.